ENSO, La Nina आणि El Nino तरच पाऊस चांगला, वाईट किंवा मध्यम असं मानायचं काही कारण नाही आहे. तसं एक उदाहरण सांगतो तुम्हाला. संपूर्ण 2024च्या मान्सूनमध्ये La Nina येणार येणार म्हणून La Nina आलाच नाही, तरी पाऊस हा 108% झाला, सरासरीपेक्षा पाऊस झाला, धरणं भरली, नद्या वाहिल्या, पिकंही चांगले आले खरीपाचे. मान्सून थोडा उशिरा आला, पेरण्या लेट झाल्या, काही भागामध्ये हे झालं, नुकसान झालं, ओढ बसली, पण मान्सून 72च्या दुष्काळासारखा दुष्काळ म्हणून तुम्हाला जाणवला नाही.
बरोबर.
म्हणजे यालाही जास्त वेटेज देण्याचं काही कारण नाही, तो एक फॅक्टर आहे. मग तुम्ही म्हणलं वेटेज कशाला द्यायचं, तर इंडियन ओशन डायपोल आणि मॅडन जुलियन ऑसिलेशन्स हे जे दोन फॅक्टर आहे, हेही दोन फॅक्टर फार महत्त्वाचे काम करतात. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी एकमेकात गुंतलेल्या आहेत. पण मग आम्हाला ठोक होतं, पाऊस जास्त आहे का कमी सांगा, आणि कधी येणार आणि कोणत्या महिन्यात कधी पडणार, कुठं पडणार, किती सेंटीमीटर, अशी भाषा हवामानशास्त्रामध्ये सांगणं ठीक होईल, पण ते दीर्घपल्ल्यामध्ये त्याच्यामध्ये अचूकतेला थोडा मार्क बसतो. म्हणून मी एवढंच म्हणेल की पाऊस ह्या फॅक्टरनुसार सरासरीपेक्षा अधिक असण्याची शक्यता आहे.